माधुरी हत्तीच्या आरोग्यासंदर्भात वनतारामध्ये संयुक्तपणे तपासणी होणार आहे. नांदणी मठाचे डॉक्टर, HPCचे डॉक्टर, पेटाचे डॉक्टर आणि वनताराच्या डॉक्टर्सकडनं संयुक्त तपासणी होते. माधुरी हत्तीचं आरोग्य उत्तम असल्याचा डॉक्टरांनी रिपोर्ट दिलाय. तपासणीच्या वेळी नांदणी मठाचे माहूत इस्माईल चाचा सुद्धा उपस्थित होते. शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, तपासणीमध्ये माधुरीचं आरोग्य उत्तम आहे असा जर रिपोर्ट आला असेल तर तिचा परत येण्याचा मार्ग मोकळा आहे असं समजायचं का?
नम्रता, बरोबर आहे. अशा पद्धतीचंच खर तर संकेत म्हणावं लागेल, कारण यानंतर आता 29 नोव्हेंबर रोजी एक सुनावणी असणार आहे आणि त्या सुनावणीत देखील या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या मांडण्यात देखील येणार आहेत. ज्यावेळी लास्ट टाइमची सुनावणी झाली होती त्याचवेळी HPCनं संयुक्तपणे तपासणी करण्यासंदर्भातले जे आहेत ते आदेश दिले होते आणि त्यानुसार आज ही तपासणी झालेली आहे, ज्यामध्ये वनतारा आहे, स्वतः त्यांचे डॉक्टर आहेत, HPCचे डॉक्टर, पेटाचे डॉक्टर आणि नांदणी मठाचे डॉक्टर होते. या सगळ्यांनी संयुक्तपणे ही तपासणी केलेली आहे. त्यामध्ये हा अहवाल जो आहे तो आता आल्याची माहिती मिळाली. त्यामुळे निश्चितच आहे माधुरी हत्तीणीचं आरोग्य उत्तम आहे. मात्र नांदणी मठाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी हिला स्थलांतरित करण्यात येणार आहे त्या ठिकाणी जे केंद्र बनणार आहे ते बनेपर्यंत मात्र हे माधुरी हत्तीणी या ठिकाणी परत येईल का हा मात्र प्रश्न त्या ठिकाणी अजूनही आहे. त्यामुळे निश्चितच आहे पुढच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आजचा हा रिपोर्ट कशा पद्धतीनं त्या ठिकाणी उपयोगी पडणार आहे आणि त्यानंतर कशा पद्धतीनं माधुरी हत्तीण कोल्हापुरातल्या या नांदणी मठाकडे परत येणार आहे हे पाहणं गरजेचं आहे.
हो शेखर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.